परमपूज्य महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनासाठी व बांगलादेशमध्ये हिंदूवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ भव्य समर्थन रॅली तसेच निषेध सभा याचे आयोजन व वार्ड नंबर 2 या ठिकाणी रामगिरी महाराजांना अटक करा यासाठी साखळी उपोषण देखील सुरू आहे. या सर्वांच्या चालता श्रीरामपूर शहरातून पोलिसांनी रूट मार्च करत आपल्याकडची तयारी दाखवली आहे. या संदर्भात शहरातील प्रमुख मार्गावरून तसेच वार्ड क्रमांक 2 या ठिकाणाहून रूट मार्च करण्यात आला. यामध्ये अनेक ठिकाणचे पोलीस अधिकारी, कर्मचारी, फोर्स मोठ्या प्रमाणात सहभागी होते. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. 9665448898.